सोलापूर जिल्हा परिषद शिक्षण विभाग व सोलापूर जिल्हा विज्ञान अध्यापक मंडळ आणि मराठी विज्ञान परिषद यांच्या विद्यमाने किर्लोस्कर सभागृह, पार्क चौक, सोलापूर येथे इन्स्पायर अवॉर्ड मानक कार्यशाळा संपन्न झाली. या कार्यशाळेस आंतरराष्ट्रीय ख्यातीचे अणुशास्त्रज्ञ आणि रसायन तंत्रज्ञान वैज्ञानिक पद्मभूषण डॉक्टर ज्येष्ठराज जोशी यांचे मार्गदर्शन जिल्ह्यातील सुमारे तीनशे पंचवीस शिक्षकांना लाभले. यावेळी त्यांनी शिक्षकांना विद्यार्थ्यांच्या अंगी जिज्ञासा, वैज्ञानिक दृष्टिकोन आणि संशोधनाची आवड वाढीस कशाप्रकारे निर्माण व्हावी याविषयी विविध उदाहरणांद्वारे माहिती दिली. इन्स्पायर अवॉर्ड मानक या उपक्रमासाठी नवकल्पना कशाप्रकारे सुचवाव्यात, संशोधन प्रयत्नाच्या दिशा आणि गरजेनुसार विद्यार्थ्यांना मार्गदर्शन कसे करावे यासंबंधी मार्गदर्शन केले. त्याचबरोबर शिक्षकाने इन्स्पायर अवॉर्ड मानक योजनेचे रजिस्ट्रेशन आणि आयडिया कशाप्रकारे ऑनलाईन भराव्यात याविषयीचे मार्गदर्शन करण्यात आले. यावेळी निवृत्त ज्येष्ठ शास्त्रज्ञ प्राध्यापक व्यंकटेश गंभीर, उपशिक्षणाधिकारी स्वाती हवेले, गटशिक्षणाधिकारी सिद्धेश्वर निंबर्गी, विस्तार अधिकारी बापूराव जमादार, विज्ञान मंडळाचे राज्य संचालक लक्ष्मीप्रसाद मोहिते, विज्ञान मंडळाचे अध्यक्ष संजय जवंजाळ, सचिव जब्बार शिकलगार, कार्याध्यक्ष शिवाजी चापले, राज्य मुख्याध्यापक संघाचे अध्यक्ष तानाजी माने, डॉक्टर श्रीकांत येळेगावकर, भीमाशंकर शेटे आदी मान्यवर उपस्थित होते. या कार्यक्रमाचे प्रास्ताविक राज्य विज्ञान मंडळाचे संचालक लक्ष्मीप्रसाद मोहिते यांनी केले, तर आभार विज्ञान मंडळाचे अध्यक्ष संजय जवंजाळ यांनी मानले. सूत्रसंचालन मोरेश्वर काटवे यांनी केले.
अशाच नवनवीन अपडेटसाठी Jantarajya News चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.